आज मी गोड रेसिपी करून दाखवणार आहे आणि आता रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनाला काहीतरी मिठाई झाली पाहिजे म्हणून आज तुम्हाला बालुशाही आणि अतिशय खुसखुशीत अशी बालुशाही आणि आतून अगदी नरम आणि सॉफ्ट अशी बालुशाही तुम्हाला करून दाखवणार आहे. खूप सिंपल पद्धतीने आहे, तोंडात टाकताच विरघळणारी आहे आणि त्याचा पाक कसा बनवायचा आणि त्याचा आपल्याला बालुशाही कशी बनवायची याचं पूर्ण डिटेल्स व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे आणि तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत आजचा व्हिडिओ बघा. चला आता रेसिपीला आता आपण सुरुवात करू. सगळ्यात प्रथम आपल्याला काय घ्यायचं आहे, एक बाऊल घ्यायचा आहे. कोणतंही तुम्ही घ्या, स्टीलचं घ्या, कोणतंही बाऊल घ्या आणि त्यामध्ये आपल्याला गाळणी ठेवायची आहे आणि एक वाटी घ्यायची आहे. आता बरोबर मी एक वाटी तिथे मैदा घेणार आहे. मैदा घेतल्यानंतर आपल्याला गाळून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये काही किडे असतात म्हणून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. पण परंतु असं गाळायचं नाही, चमच्याने घेऊन आपल्याला गाळायचं आहे, म्हणजे इकडे तिकडे काय होते पीठसुद्धा सांडणार नाही. आता मैदा आपला पूर्ण गाळून झालेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला बाकीचे सुद्धा जिन्नस टाकायचे आहे. आता इथे बेकिंग पावडर टाकलेला आहे. बेकिंग पावडर आपल्याला थोडंसं बेकिंग पावडर टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. बेकिंग पावडर टाकल्यामुळे कसं आतून चांगलं नरम आणि खुसखुशीतसुद्धा होते, म्हणून आपल्याला बेकिंग पावडर थोडंसं टाकायचं आहे आणि चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे. कोणताही गोड पदार्थ जर करत असाल ना त्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता इथे तूप घेतलेलं आहे. तूप इथे चांगलं दोन चम्मच आपल्याला तूप घ्यायचं आहे. आता सगळं साहित्य आपल्याला काय करायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे, का जेणेकरून सगळं पिठाला तूप लागायला हवं असं आपल्याला पूर्ण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याची मुठ्ठी वळेपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. जर तुमची मुठ्ठी वळत नसेल तर थोडं त्यामध्ये परत आपण तूप तुम्ही टाकू शकता आणि थोडं पाणी टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हा गोळा असा मळून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला रेस्ट करायला ठेवायचा. आता आता आपल्याला पाक करायचा आहे. एक वाटी आपण मैदा घेतला होता, एक वाटीच्या थोडं किंचित कमी मी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. साखर आपल्याला विरघळू द्यायचं आहे आणि त्यामध्ये विलायची टाकायची, दोन विलायची टाकायची आणि थोडा मी त्यामध्ये कलर टाकलेला आहे, जो आपण बुंदीला कलर वापरतो ना तोच कलर मी त्यामध्ये टाकला आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका किंवा नसेल तर नाही टाकला तरी चालेल. आणि असं आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. बघा तार होत आहे ना, बस असं आपल्याला पाक करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायला ठेवायचा.
आता त्याच्यामध्ये एक आपण साठा तयार करू. थोडा मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडं तेल घ्यायचं आहे. आता ही बालुशाही मी तुम्हाला थोड्या वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे आणि वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवणार आहे. आता आपल्याला त्याचे छोटा एक गोळा घ्यायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. थोडंसं घोळण लावून घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. पातळ अशी आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता जो साठा आपण तयार केला होता ना, ते आपल्याला त्या पोळीवर लावायचा आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला काप करायचा आहे. वरून थोडी जागा सोडायची आणि खालूनसुद्धा सो थोडी जागा सोडायची आणि नंतर आपल्याला दुमड करायचं आहे आणि खालचं टोक आणि दोन्ही टोक आपल्याला काय करायचं, एक खाली ठेवायचं आणि दुसरं वरतं. बघा अशी आपल्याला गाठ बांधायची आहे आणि त्याला थोडंसं प्रेस करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या बालुशाही करून घ्यायची आहे. दुसरीसुद्धा मी तुम्हाला बघा ती गाठ तशीच करून दाखवणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला चार ते पाच करून ठेवायची आहे बालुशाही. आता एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं. तेल मात्र जास्त गरम होऊ द्यायचं नाही, थोडं बिलकुल किंचित गरम होऊ द्यायचं आणि मंद आचेवर आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. कमी गॅसवर जोपर्यंत तुम्ही तळाल ना तोपर्यंत ते छान असं आतून छान फुलूनसुद्धा येतो आणि नाहीतर काय होईल मग कच्चं राहील. म्हणून मंद आचेवर आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. बघा एकही पाकळी आपली तुटलेली नाही आहे, छान मस्त खुसखुशीत अशा झालेल्या आहे. आणि लगेच मग काय करायचं, पाकामध्ये आपल्याला टाकायचं आहे. पाकामध्ये असं बुडून ठेवायचं, तोपर्यंत आपल्याला कढईमध्ये परत बालुशाही टाकायच्या आणि पाकातल्या काढून आपल्या एकाला एका प्लेटमध्ये काढायचं आहे. आणि ज्या दुसऱ्या बालुशाही झाल्या आहे ना आपल्याला, त्या बालुशाही आपल्याला परत त्या पाकामध्ये टाकायच्या आहे. आता त्याच्यासाठी डेकोरेशनसाठी मी वरून थोडंसं गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकलेल्या आहे आणि ड्रायफ्रूट टाकायचं, कोणते जे तुम्हाला आवडत असेल ते. बघा दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवत आहे, दुसऱ्या दिवशीसुद्धा ही अतिशय सुंदर झालेली आहे, पूर्ण पाक त्याच्यावर आलेला आहे. इतकी सुंदर ही बालुशाही लागते, खूप सुंदर, मार्केटपेक्षाही भारी ही बालुशाही झालेली आहे आणि तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. चला मग वेळ न करता लगेच करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.